जुनी पेन्शन मागणीसाठी शासकीय कर्मचारी यांचा राज्यव्यापी बेमुदत संप 14 मार्चपासून सुरू आहे. आज दिनांक 17 मार्च रोजी नांदुरा तालुका व जिल्हा स्तरावर बाईक रॅलीचे कर्मचारी समन्वयक समितीतर्फे आयोजन करण्यात आले होते. त्यानुसार नांदुरा तालुक्यामध्ये प्रशांत जामोदे यांच्या नेतृत्वात कर्मचारी समन्वयक समितीच्या माध्यमातून मोठ्या सहभागाने कर्मचारी बाईक रॅलीचे आयोजन केले होते. सर्व कर्मचाऱ्यांना म्हातारपणामध्ये एक आधार मिळावा त्यासाठी जुन्या पेन्शनच्या मागणीचा जोर कर्मचाऱ्यांनी धरला आहे. यासाठीच नांदुरा तालुक्यामध्ये 520 कर्मचारी बांधव व महिला कर्मचारी यांनी सहभाग नोंदविला. समन्वयक समितीने बाईक रॅली काढून कर्मचाऱ्यांनी आपला आक्रोश व्यक्त केला आहे. या बाईक रॅलीमध्ये महिला, पुरुष, दिव्यांग कर्मचारी आपला सहभाग नोंदविला आहे. या बाईक रॅलीमध्ये जुन्या पेन्शन संदर्भात घोषवाक्य देऊन कर्मचाऱ्यांनी आपला आक्रोश हा Maharashtra तसा भारत सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे. या बाईक रॅलीची सुरुवात मोठा हनुमानजी यांच्या मूर्तीपासून रेल्वे चौक, सुभाष चौक, तेथून आशा टॉकीज मार्गे बीबी कॉम्प्लेक्स येथून छत्रपती शिवाजी महाराज येथून मोतीपुरा येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आणि तेथून पंचायत समिती अशी रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये सर्वप्रथम सुभाषचंद्र बोस यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. त्याचप्रमाणे छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यांना पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. तसेच पंचायत समिती प्रांगणात पोहोचल्यानंतर महात्मा गांधी यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून मानवंदना देण्यात आली. त्यानंतर या रॅलीमध्ये जवळपास 25 कर्मचारी संघटनेचा समावेश होता. रॅलीला यानंतर मार्गदर्शन करण्यात आले. वेगवेगळ्या संघटनेच्या अध्यक्षांनी वेगवेगळ्या विचारांवर प्रकाश टाकत जुनी पेन्शन किती महत्त्वाची आहे याबाबत मार्गदर्शन केले. याच रॅलीमध्ये सर्व कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन संदर्भात एक शपथ देण्यात आली. शेवटी आभार प्रदर्शन करून या रॅलीचा समारोप करण्यात आला.
राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचा गेल्या 4 दिवसापासून संप सुरू आहे. आज चौथा दिवस. आज लक्षवेध, शासनाचं लक्षवेध करण्यासाठी आमच्या बुलढाणा जिल्ह्यामधील प्रत्येक तालुक्यात बाईक रॅलीचे आयोजन केलेले आहे. आमचे सर्व कर्मचारी त्यात बाईक रॅलीत सहभागी झालेले आहेत आणि आम्ही शासनाला लक्षवेध करू इच्छितो की बाईक रॅलीच्याद्वारे आम्ही तुमचं लक्षवेध करून सांगतो की तुम्ही जुनी पेन्शन ताबडतोब लागू करावी. आज तुम्ही निर्णय घ्यावा. त्या निर्णय न घेतल्यास हे आंदोलन आणखी तीव्र करण्यात येईल आणि भविष्यात रस्त्यावर उतरून आंदोलनाला दिशा देण्याचं काम हे कर्मचारी करणार आहे. तरी या शासनाला आम्ही आपल्याद्वारे विनंती करतो की त्यांनी ताबडतोब जुनी पेन्शन घेण्याचं धोरण लागू करावं. धन्यवाद.
पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.